प्रिय विद्यार्थी, आदरणीय पालक, माझ्या सहकारी शिक्षक, शिक्षिका, बंधू आणि भगिनींनो, या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत Pariksha Pe Charcha या कार्यक्रमामध्ये नोंदणी कशी करावयाची आणि प्रमाणपत्र कसे डाउनलोड करावयाचे. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श केल्याच्या नंतर अशा स्वरूपाचा इंटरफेस असलेला एक विंडो तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्यावर आल्याच्या नंतर पहिल्या लिंकवर तुम्हाला टिचकी मारायची आहे. त्यानंतर आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI या शैक्षणिक संकेतस्थळावर आपण याल. या ठिकाणी Pariksha Pe Charcha या संदर्भात एक डिटेल, एक परिपूर्ण माहिती असलेली एक पोस्ट तुमच्यासाठी तयार केलेली आहे. याही ठिकाणी तुम्ही ही संपूर्ण माहिती वाचून तुम्ही नोंदणी करू शकता आणि सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. मित्रांनो, महाराष्ट्रामधली ही एकमेव शैक्षणिक वेबसाईट आहे की जी दररोज अद्ययावत होते, अपडेट होते. त्यामुळे तुम्ही दररोज या वेबसाईटला भेट द्या. नवीन अद्ययावत असलेली माहिती तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्या नंतर क्लिक here यावर आपल्याला टिचकी मारायची आहे. त्यानंतर तुम्ही असा इंटरफेस असलेल्या विंडोमध्ये प्रविष्ट व्हाल. या ठिकाणी तुम्ही याल. मित्रांनो, Pariksha Pe Charcha या उपक्रमामध्ये आपल्याला सहभाग नोंदविण्याची कार्यपद्धती आणि प्रमाणपत्र डाउनलोड करण्याची कार्यपद्धती आपल्याला आता जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी Pariksha Pe Charcha 2024 या उपक्रमामध्ये आपल्याला सामील होण्यासाठी आपण आता संपूर्ण माहिती बघणार आहोत. आपण मित्रांनो या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर नोंदवायचा आहे आणि log in with OTP या बटनावर तुम्हाला ठिचकी मारायची आहे. मित्रांनो, log in to your innovative account यावर आल्याच्या नंतर या ठिकाणी परत तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर बोलवायचा आहे आणि सबमिट बटनावर तुम्हाला टिचकी मारायची आहे. मित्रांनो, त्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी Pariksha Pe Charcha या मुख्य पानावर यायचं आहे, होमपेजवर यायचं आहे. होमपेजवर आल्याच्या नंतर अशा स्वरूपाचा इंटरफेस असलेला एक विंडो तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, स्क्रॉल डाऊन केल्याच्या नंतर या ठिकाणी पार्टिसिपेट नाव या टॅबवर आपल्याला क्लिक केल्यावर खालीलप्रमाणे आपल्याला एक विंडो तुमच्यासमोर येणार आहे. आपण कोणत्या प्रकारामध्ये आपल्याला नोंदणी करावायची आहे असे चार प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी पहिला पर्याय जो आहे हा विद्यार्थ्यांना सहभागी होण्याचा पर्याय आहे. त्यानंतर शिक्षकांचा सहभागी होण्याचा हा पर्याय आहे. त्यानंतर पालकसुद्धा या ठिकाणी नोंदणी करू शकता किंवा स्टुडंट जे आहेत किंवा विद्यार्थी जे आहेत हे शिक्षकाच्या लॉग इनमधून सुद्धा या तिसऱ्या पर्यायामधून आपण या ठिकाणी नोंदणी करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्या नंतर उपलब्ध चार पर्यायापैकी कुठलाही एक पर्याय निवडल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण डिटेल्स भरायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही शिक्षक म्हणून जर नोंदणी करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट नेमच्या ऐवजी टीचर नेम येईल किंवा पॅरेंट नेम येईल. अशा स्वरूपाची इंटरफेस असलेला एक विंडो तुमच्यासमोर ओपन होणार आहे, उघडणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नाव नोंदवायचं आहे. या ठिकाणी नाव, या ठिकाणी तुमचं सरनेम, आडनाव, या ठिकाणी ईमेल नोंदवायचा आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर नोंदवायचा आहे, या ठिकाणी जेंडर नोंदवायचा आहे, या ठिकाणाहून तुम्हाला क्लास निवडायचा आहे आणि या ठिकाणाहून तुम्हाला तुमची जन्मतारीख निवडायची आहे. या ठिकाणी तुमच्या शाळेचं नाव टाकायचं आहे, शाळेचा ॲड्रेस टाकायचा आहे, तुमची कंट्री निवडायची आहे आणि तुम्हाला या ठिकाणाहून तुमचं राज्य निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशी संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर किंवा आपण पूर्ण डिटेल्स भरल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचा एक इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती भरून झाल्यावर एक ॲक्टिव्हिटी सोडवायची आहे. यामध्ये 5 प्रश्न दिलेले आहेत आणि या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला जो वाटतो, जो सुयोग्य आहे या पर्यायावर तुम्हाला टिक करायची आहे. अशा स्वरूपाचे हे प्रश्न तुमच्यासमोर आलेले आहेत आणि हे या पर्यायातून तुम्हाला त्याचं योग्य उत्तर निवडायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी 5 प्रश्न संपल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन टू PM पंतप्रधानासाठी एक प्रश्न विचारायचा आहे. या ठिकाणी या मोकळ्या जागेमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि या सबमिट बटनावर तुम्हाला ठिचकी मारायची आहे. त्यानंतर सबमिट टॅबवर क्लिक केल्याच्यानंतर ओके या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मग आपली सदरची नोंदणी पूर्ण होईल. मग ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर अशा स्वरूपाचा एक इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. यानंतर आपण लॉग इनमधून परत येऊ शकतो आणि नोंदणी केलेले असतील तर आपल्याला अशा स्वरूपाचा एक पर्याय या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अशा आपल्या नावासमोर डाउनलोड सर्टिफिकेट यावर आपल्याला ठिचकी मारून या ठिकाणी डाउनलोड सर्टिफिकेटसुद्धा करू शकतो. या ठिकाणी आपलं नाव येणार आहे, आपल्या पॅरेंट्सचं नेम येणार आहे, आपला क्लास येणार आहे आणि या ठिकाणाहून डाउनलोड म्हटल्याच्या नंतर आपल्याला अशा स्वरूपाचं एक प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील आणि आपल्या dnyanyatri tantrasnehi.com या शैक्षणिक वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.